लोकसभा निवडणुकीच्या निकालाचं विश्लेषण अनेक पातळ्यांवर केलं गेलं, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुखपत्र असलेल्या द ऑर्गनायझरमधून करण्यात आलेल्या विश्लेषणानं संघ भाजपवर नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्याचबरोबर सरसंघचालक मोहन भागवत यांनीही निवडणूक निकालात काय काय चुकलं याबाबत कुणाचंही नाव न घेता काही मुद्दे अधोरेखित केले होते. त्यामुळे या चर्चेला आणखीन बळ मिळालं. या दरम्यान ऑर्गनायझरमधून भाजपचं काय चुकलं याचं विश्लेषण करताना रतन शारदा यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेण्याची खेळी मतदारांना आवडली नाही अशा स्वरूपाचं विश्लेषण केलं होतं. त्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रतिक्रिया दिली आहे.
ऑर्गनायझरमध्ये वेगवेगळी मतं त्या ठिकाणी मांडण्यात आलेली आहेत, त्याच्यामुळे त्या संदर्भातलं निश्चितपणाने आम्ही चिंतनही त्या ठिकाणी करू. भारतीय जनता पक्षाच्या मी कालच प्रेसमध्ये बोलताना स्पष्टपणे सांगितलं, का प्रश्न वारंवार दुसऱ्यांदा विचारला जातो मला काय कळत नाही, की पाच तारखेला देशाच्या एन डी एच्या बैठकीला सुद्धा मी स्वतः आदरणीय प्रफुल्लभाई उपस्थित होतो. ज्यावेळेला पुन्हा एकदा देशातील एन डी एच्या खासदारांची बैठक झाली त्यावेळेला सुद्धा अजितदादा, मी, भुजबळ साहेब, प्रफुल्लभाई आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो. मंत्रिमंडळाच्या रचनेच्या बैठकीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी होतो. कुठेही भारतीय जनता पक्षाच्या शिस्तच्या नेतृत्वामध्ये आम्ही सोबत आल्याच्याबद्दलचा कुठलाही पद्धतीचा संदेह त्या ठिकाणी नाही.
निवडणूक प्रचारादरम्यान भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी भाजप आता स्वबळावर काम करतो, संघाची गरज नाही अशा स्वरूपाचं विधान केलं होतं. तर दुसरीकडे संघ हेच आमचे मायबाप असल्यानं त्यांना कान टोचण्याचा अधिकार असल्याचं chandrakant patil यांनी म्हटलंय.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ या यांनी जो विचार मांडला त्या विचाराशी जोडलेले, त्या विचारापासून प्रेरणा घेऊन काम करणारे आमच्या आमच्या क्षेत्रात आम्ही आहोत. मग आम्ही राजकीय क्षेत्रात काम करतो, कोणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो, कोणी कामगार क्षेत्रात काम करतो. त्या प्रत्येकाने विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा किंवा प्रेरणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून घेतली आणि आपलं आपलं इन्फ्रास्ट्रक्चर लावत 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 ते सगळेजण पुढे चाललेले आहेत. आणि त्यामुळे अघोषित म्हणा, घोषित म्हणा, पण आम्हा सगळ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही आमचे आईवडील आहेत. आणि आईवडिलांनी असं एखादं चुकलं तर मुलांना सांगायचं असतं, त्यांचा अधिकार आहे. आणि मुलांनी पण त्याच्यातलं जे योग्य आहे ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, ते करेक्शन करायचं असतं.
ज्या चुका दाखवल्या त्या दुरुस्त करता येतील असं chandrakant patil म्हणत आहेत. त्यामुळे भाजप राष्ट्रवादीबाबत काही निर्णय घेतं का ते येत्या काळात स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.